नमस्कार. मराठी तसेच हिंदी सिनेसृष्टीला अनेक सुपरहिट चित्रपट देणारी मराठमोळी अभिनेत्री म्हणजेच ashwini bhave. ashwini bhave यांनी आजवर आपल्या उत्तम अभिनयाने प्रेक्षकांना भुरळ पाडली आहे. ती चित्रपटसृष्टीतील सर्वात आवडती अभिनेत्री म्हणून प्रसिद्ध आहेत. तब्बल 25 वर्षांनी त्यांनी कमबॅक केलं असून घरात गणपती या मराठी चित्रपटात त्या अभिनेते अजिंक्य देव यांच्यासोबत झळकणार आहेत. तर आज आपण अशा विविधांगी भूमिकेने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करणाऱ्या अभिनेत्री ashwini bhave यांच्या खऱ्या आयुष्यातील मुलीविषयी जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर YN Marathi news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, ashwini bhave यांच्या खऱ्या आयुष्यातील मुलीचे नाव सांची अशी आहे. सांची ही सध्या एक विद्यार्थिनी असून ती तिचे शिक्षण अमेरिकेत घेत आहे. सांची ही दिसायला अगदी ashwini bhave यांच्यासारखीच अतिशय सुंदर व देखणी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री ashwini bhave यांचा हा परिवार कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा.